माऊली श्रावण पायी दिंडी सोहळ्यास सहकार्य केल्याबद्दल डॉक्टर गुठ्ठे यांचे मानले आभार. कुंभोज गावातील व आसपासच्या परिसरातील बहुचर्चित असणारी माऊली श्रावण पायी दिंडीस जाणाऱ्या वयस्कर महिला, वयस्कर पुरुष यांना दिंडीदरम्यान ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. तो त्रास होऊ नये म्हणून दिंडी सोहळ्यात जाणाऱ्यांना पुरेसे मेडिसिन सोबत दिले होते. त्यामुळे कुणाला दिंडीदरम्यान त्रास झाला नाही व ज्यांना झाला त्यांना तात्काळ औषध गोळ्या दिल्यामुळे संपूर्ण प्रवासात कोणतीही अडचण आली नाही व प्रवास सुकर झाला. त्याबद्दल प्राथमिक आरोग्य पथक कुंभोज गावचे डॉक्टर सिद्धेश्वर रावण गुठ्ठे यांचा माऊली श्रावण पायी दिंडी कुंभोज अध्यक्ष दीपक घोदे, पांडुरंग भानुसे यांच्यामार्फत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर बाबासू पालखे, विक्रम नल्लवडे, अण्णा घोदे, आप्पा घोदे, अभिजित माळी, लक्ष्मण शिंदेवाले, अशोक कोळी, दत्ता पालके, मनोहर चव्हाण उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 news.